अवैध धर्मांतरण प्रकरणी पुसदच्या डॉक्टरला जन्मठेपेची शिक्षा. बेकायदेशीर धर्मांतरण प्रकरणी NIA ATS कोर्टाने मौलाना उमर गौतम, मौलाना कलीम सिद्दीकी यांच्यासह 16 आरोपींना दोषी ठरवले आहे. न्यायालयाने त्यापैकी 12 जणांना जन्मठेपेची तर 4 जणांना 10 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. बेकायदेशीर धर्मांतरण प्रकरणात विशेष NIA ATS न्यायालयाने मौलाना उमर गौतम आणि मौलाना कलीम सिद्दीकी आणि इतर 12 आरोपी दोषी आढळल्याने जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायालयाने या सर्वांना दोषी ठरवून शिक्षा जाहीर केली. याच प्रकरणात पुसद येथील डॉक्टर फराज बाबूलाल शहा याला सुद्धा लखनौ ATS पथकाने ऑगस्ट 2021 मध्ये पुसदवरून अटक केली होती. न्यायालयाने डॉक्टर फराज बाबूलाल शहा याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. NIA ATS न्यायालयाचे न्यायाधीश विवेकानंद शरण त्रिपाठी यांनी या सर्वांना भारतीय दंड संहितेच्या कलम 417, 120 बी, 153 अ, 153 बी, 295 अ, 121 अ, 123 आणि बेकायदेशीर धर्मांतरण कायद्याच्या कलम 3, 4 आणि 5 अंतर्गत दोषी ठरवले. अवैध धर्मांतराच्या या प्रकरणात एकूण 17 आरोपी होते. त्यापैकी 16 जणांना दोषी घोषित करण्यात आले आहे. 17वा आरोपी इद्रिस कुरेशी याला अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून स्थगिती मिळाली आहे.